आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या शाळेतला एक भयानक दिवस. त्या दिवशी सरना मला जीवाच्या वर अभ्यास दिलता, लवडे लागले होते डायरेक्ट मग.
पोट्यो, आज गांधी जयंती आहे, उद्या शनिवार आहे, उद्या दुपारून सुट्टी आहे आणि परवा रविवार आहे, परवा पूर्ण दिवस सुट्टी आहे. म्हणजे तुम्हाला लगातार 3 दिवस सुट्टी आहे.
Wow, enjoy.
करे चिरकुट चाट्या, पहिल्याच तर अभ्यासात ढ आहे आणि तुला एन्जॉय करायचा आहे. अभ्यास देऊ राहिलो, लिहून घ्या सगळ्यांना. मराठीचं पूर्ण पुस्तक इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून आणायचं.
अरे राहुल्या, मास्तर पुर्या पोराचा जीव घेतल्याशिवाय राहत नाही बुवा आता.
आणि 1 ते 400 पर्यंत पाढे तोंडी पाठ करून यायचे.
सर, 400 लोक पाडे लगे?
काऊन, कमी आहे का? मग 500 लोक करून ये.
नाही सर, 400 लोक भक्कम आहे. 400 लोक पाडे पाठ करता करता गळ्यातला घाम नळ्यात जाणार आहे.
आणि हा, ह्यो जो अभ्यास दिला ह्यो मला सोमवारी पूर्ण पाहिजे. एखाद्यानं जर अभ्यास नाही केला तर त्याला उलट टांगू टांगू मारीन मी.
मला वाटलं सरच्या कुठं ध्यानात राहणार आहे अभ्यास घ्यायचं. मी 3 दिवस मस्त फुल एन्जॉय केला. मस्त 3 दिवस टीव्ही पाहिली, काही झोप घेतली, असं करून करून 3 दिवस निघून गेले आणि मग सोमवारी शाळेत गेलो.
म्या पूर्ण अभ्यास केला भाऊ, पाडे बी पाठ केले. मग 400चा पाडा घे बर का. हे बाय, 400 एक 400, 400 दुनी 800, 400 त्रिक 500.
अरे नाही, चुकलं चुकलं, डबल घे. अरे श्याम्या, म्या काहीच अभ्यास नाही करेल, सरच्या कुठे ध्यानात तर एवढं.
अरे बाप, तो अभ्यास नाही करेल काय? आता तू गेला, आता तुला उलट टांगू टांगूच मारते सर.
सर आले, सर आले. दिसतन मलबी, मी का आंधळा आहे का?
पोट्टे हो, आज आपण कविता शिकणार आहे.
सर, तुम्ही आम्हाला अभ्यास दिला होता, आज करून यायचं सांगेल होता. अरे च्या मालय, अरे पूर इथल्या जाईल कशी काय तरी या इले तर एखाद्या दिवशी दाखवीन म्हणा मी.
हा, तेच म्हणून राहिलो मी, सकाळपासून काहीतरी विसरू राहिलो. बरं झालं तो ध्यान आणून दिलं. कोणा कोणा अभ्यास नाही केला ते उभे राहा. मला वाटलंच होतं रावल्या तो अभ्यास नसन करेल, कारण की तो सारखा नमुना पुऱ्या भारतातच काय पुऱ्या जगात सापडून बी सापडणार नाही.
सर, अभ्यास करायचं ध्यानातच नाही राहिलं.
ध्यानात नाही राहिलं? ये पुढे ये, इकडे ये, पुढे ये. जेवण केलं का संध्याकाळी?
हो सर, दबाके.
खायचं कसं ध्यानात राहिलं, तो अभ्यासाचं ध्यानात नाही राहिलं.
Oh,
<laughs>